ए आला दसरा रे दसरा, देवीचा आला दसरा आला. देवीचा दसरा आला रे आला, भवानीचा दसरा आला. देवीचा दसरा आला रे आला, भवानीचा दसरा आला. आला रे आला देवीचा दसरा आला, आला रे आला भवानी आईचा दसरा आला. नऊ ए महिषासूर आला, महिषासूर आला मारून महिषा केली ग जगदंबे, आई झाली ग महिषासूरवर्धनी. महिषासूर आला मारून ग ग आई झाली ग महिषासूरवर्धनी, आई झाली ग महिषासूरवर्धनी. या भवानी आईचे नाव घेऊ द्या गावामध्ये, या भवानी आईचे नाव घेऊ द्या गावामध्ये. या देवी माईचे नाईचे आज घेऊ द्या गावामध्ये, आज देवी माईचे माईचे गावन गाणे घेऊ द्या गावामध्ये. आई भवानी आईचे नाव घेतो या वाघ्या मुरळी. ए तुळजापूरवासी जेजुरीवाले आई भवानी जगदंबा, तू हाय जगदंबा भवानी. ए माहूरगडची रेणुका आणि लक्ष्मी तुळजापुरी, आई कोल्हापूरची आहे ग लक्ष्मी. ये तीन वीत पीठ चार हाय ये पाच विद्यापीठ. ए वणीचे सप्तशृंगी ये ग ये, वणीचे सप्तशृंगी ये ग ये, आज नवरात्राला, आज नवरात्राला. वणीचे सप्तशृंगी ये ग ये, आज नवरात्राला, आज नवरात्राला ग. ये ग गाई सोनं नवा तो तुझ्या ग चरणी ग, तुझ्या ग चरणी ग. ये ग गाई सोनं नवा तो तुझ्या ग चरणी ग, आई तुझ्या ग चरणी ग. भवानी जगदंबा आई हाय ग येरमाळ्याची सती, आई हाय ग येरमाळ्याची सती. तुळजापूरवासी जगदंबे आई भवानी झाली ग, आई तुळजापुराला राहिली, आई तुळजापुराला राहिले ग, आई तुळजापुराला राहिले ग, आई मालतापुराला राहिले ग, आई मालतापुराला राहिली ग. जगदंबा जगदंबा म्हणतो आज, जगदंबा जगदंबा म्हणतो आई तुझे ग नाव ग, आई तुझे ग नाव ग. जगदंबा जगदंबा म्हणतो ग आई तुझे ग नाव ग, आई तुझे ग नाव ग. ये ग ग माय भवानी, ये ग ग वणीचे सप्तशृंगी.
जगदंबा आई ग तू ग तुळजापुराचे आई तो भवानी आई ग, आई तू तुळजापुराचे आई भवानी आई ग. आई व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. अये तुळजापुराची ग आई तो भवानी आई ग, आई तो भवानी आई ग, तुळजापुराची ग आई तो भवानी आई ग, आई तो भवानी आई ग. वणीचे सप्तशृंगी तू ग, वणीचे सप्तशृंगी तू ग आई, वणीची आई ग तू ग हाय ग सप्तशृंगी, वणीची आई ग तू हाय ग सप्तशृंगी. तुझा हिरवा डोंगर दिसतो आई नऊ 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 महिन्या, अग नवरात्राच्या महिन्या, अग वणीच्या सप्तशृंगी तुझा ग डोंगर दिसतोय हिरवा ग आई, दिसतोय हिरवा ग. भगवा झेंडा तुझ्यावर, भगवा झेंडा वणीच्या गडावर, भगवा झेंडा वणीच्या गडावर आई तुझा ग दिसतो ग, आई शोभून दिसतो ग, आई शोभून दिसतो ग, आई शोभून दिसतो ग. वणीच्या गडावर तुझा ग झेंडा, वणीच्या गडावर तुझा ग झेंडा शोभून दिसतोय ग आई, तो शोभून दिसतोय ग. य ग जगदंबा जगदंबा तूच ग जगदंबा, जगदंबा जगदंबा तुळजापूरचे ग जगदंबा. महिषासुराचा वध केला म्हणून नवरात्र झाला, म्हणून नवरात्र झाली. नऊ दिवसाला घटी माळा आई गेले ग दसऱ्याला, आज हा ये ग दसरा ग आई देवीचा सण ग. हाय आज ग दसरा ग हाय देवीचा सण ग, हाय देवीचा दसरा ग, हाय देवीचा सण ग. देवी ग रेणुका माऊली तुझ हाय ग मानवाडीची, देवी ग रेणुका माऊली तू हाय ग, तू हाय ग माहूरगडाची, कोल्हापूरची आई लक्ष्मी, कोल्हापूरची आई लक्ष्मी, आय माहूरगडाची लक्ष्मी आई, माहूरगडाची रेणुका आई, माहूरगडाची लक्ष्मी आई. ए ये ग ग य ग ग य ग य ग कोल्हापूरचे लक्ष्मी आहे, वणीचे सप्तशृंगे आई, वणीचे सप्तशृंगे, तुळजापूरचे सप्तशृंगे आई, तुळजापूरचे भवानी आई.
दसऱ्याला मान दिला ग तुला सोन्या नाण्याचा, दसऱ्याला मान दिला ग तुला सोन्या नाण्याचा, दसऱ्याला मान दिला ग तुला सोन्या नाण्याचा, दसऱ्याला मान दिला ग तुला सोन्या नाण्याचा. तुला ग मान चंद्राचा, तुला ग मान चंद्राचा, तुला ग मान चंद्राचा. आई ग चंद्र इंद्रे, आई ग चंद्र इंद्रे, य ग ग य ग ग य ग ग वनीची आई, य ग ग य ग ग य ग ग वनीची आई. तुझं नाव ग घेतो ग, तुझं नाव ग घेतो ग, खऱ्या भक्ताला दर्शन देते, खऱ्या भक्ताला दर्शन देते. तुझं नाव ग घेतो आई, तुझं नाव ग घेतो आई, तुझं नाव ग घेतो आई, तुझं नाव ग घेतो आई. जय जगदंबा जय महाकाली, जय जगदंबा जय महाकाली, जय जगदंबा जय महाकाली, जय जगदंबा जय महाकाली. जय जगदंबा रे जय जगदंबा, जय महाकाली जय महाकाली. ए य ग ग य ग ग य ग ग भवानी आई, आग दे ग ग भेट तुझ्या ग लेकराला, दे ग ग भेट तुझ्या ग लेकराला. य ग ग य ग ग य ग ग भवानी आई, दे ग ग तू दे ग ग भेट तुझ्या लेकराला. बोलून बोलतोय नाव तुझं घेतोय आई जगदंबा पते, आई जगदंबा माऊले. न घेतोय तुझं ग नाव आई जगदंबा माऊले, आई जगदंबा माऊले. तुझ्या काही इच्छा पाहिले, तुझ्या का नाव पाहिले. तूच काळूबाई, तूच अंबाबाई, तूच भवानी आई, तूच काळूबाई, तूच काळूबाई, तूच भवानी आई, तूच अंबाबाई. तूच सारी आई, तूच माऊरगडाची आई, तूच माऊरगडाची आई.
तूच माहूरगडाची आई, तूच कोल्हापूरची आई, तूच कोल्हापूरची आई, तूच कोल्हापूरची आई. येडाबाई लखाबाई ग, तुम्ही सात बहिणी ग, तुम्ही सात बहिणी ग, तुम्ही खंडेरायाच्या बहिणी ग, तुम्ही सात बहिणी ग, तुम्ही खंडेरायाच्या बहिणी ग. लाईक, फॉलोअर, शेअर, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब सबस्क्राईब करा. जे धन्यवाद. करता करविता नंबर एलांटी आई जगदंबेचं असल्यामुळे स्वागत.